नमस्कार मित्रांनो, आयुष्यात जर काही गोल्स असेल तर आपल्याला कळतं की आपल्याला जायचं आहे कुठे, आपल्या आयुष्याची डायरेक्शन कुठे आहे हे आपल्याला समजतं. पण खूप सारे लोक गोल सेट करतात आणि त्याच्यातले खूप कमी लोक तो गोल अचीव करतात. असं का होतं? कारण की मित्रांनो, गोल सेट करण्याची एक पद्धत असते. त्यातल्या खूप साऱ्या पद्धतींपैकी एक जी पद्धत आहे ती म्हणजे स्मार्ट गोल स्ट्रॅटजी. आता स्मार्ट हा जो शब्द आहे मित्रांनो, त्याच्यातलं प्रत्येक अक्षराचं एक वेगळं मिनिंग आहे. हा स्मार्ट शब्द आपल्याला सांगतो की गोल सेट करताना कोणत्या गोष्टी ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्मार्ट गोल म्हणजे काय आणि एक गोल सेट करताना कोणत्या गोष्टी ध्यानात ठेवणं गरजेचे आहे, जेणेकरून तो गोल अचीव करणं खूप सोपं असतं आणि तो अचीव आपल्याकडून होऊ शकतो. सो कोणताही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया या व्हिडिओला. तर मित्रांनो, स्मार्ट हा जो शब्द आहे त्याच्यातला पहिला जो अक्षर आहे ते म्हणजे एस. आता एसचा फुल फॉर्म जो आहे तो म्हणजे स्पेसिफिक. म्हणजे काय की जेव्हा आपण एखादा गोल सेट करतोय तेव्हा तो स्पेसिफिक असला पाहिजे. तेव्हा आपल्याला कळालं पाहिजे की मला या गोलमधून ॲक्च्युली नक्की पाहिजे काय. तर एक एक्झाम्पल सांगतो मित्रांनो की समजा तुम्हाला वेट कमी करायचं आहे, तुमचं जे वजन आहे ते कमी तुम्हाला कमी करायचं आहे. बट आता होतं काय की आपण गोल सेट करतो की मला पुढच्या तीन महिन्यामध्ये मला वजन कमी करायचं आहे. आता हा एक प्रकारचा गोल झाला जे की खूप सारे लोकं सेट करतात. पण याच्यात प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे मित्रांनो, यामध्ये काहीही गोष्ट स्पेसिफिक नाही आहे. आता स्पेसिफिक म्हणजे काय की मला पुढच्या दोन महिन्यामध्ये तीन किलो किंवा दहा किलो वजन कमी करायचे. आता इथं होतं काय, माझ्याकडे स्पेसिफिक एक आकडा आहे, एक अशी गोष्ट आहे जी मी मेजर करू शकतो, याच्यावरच आपलं दुसरं अक्षर आहे. सो कधीही गोल सेट करताना तो स्पेसिफिक ठेवा, म्हणजे तुम्हाला तो मेजर करता येईल, तुम्हाला कळेल की तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये किती अचीव करायचं आहे, कुठं जायचं आहे. आता दुसरं जे अक्षर आहे ते म्हणजे एम, म्हणजे की मेजरेबल. जसं मी पहिल्या अक्षरात सांगितलं की एस म्हणजे स्पेसिफिक असलं पाहिजे, त्याच्यातच मेजरेबल होऊन जातं. म्हणजे काय की मी जर म्हणतोय मला एक गोल सेट करायचा आहे की मला पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा किलो वजन कमी करायचं आहे. आता हे जे दहा किलो आहे ना, हे मी मेजर करू शकतो की एक महिन्यात माझं किती किलो वजन कमी झालं, दुसऱ्या महिन्यात किती कमी झालं, तिसऱ्या महिन्यात किती झालं. तर या प्रकारे मी ते गोष्टी मेजर करू शकतो. आणि याचा फायदा काय होतो मित्रांनो, एखादा गोल आहे, समजा तुम्ही त्याच्याकडे पुढे जात आहेत तर तुम्हाला मोटिवेशन भेटतं, तुम्हाला वाटतं की हा यार मी याच्यात पुढं जातोय, आता मी याच्यात अजून पुढं जाईन. पण तुम्हाला कळालंच नाही की तुम्ही पुढे जाताय का नाही आहे, त्यामुळे तुमचं मोटिवेशन पूर्णपणे संपून जातं आणि तुम्हाला वाटतं यार नको मला हे नाही करायचं, असं होतं आपल्यासोबत. सो त्यासाठी तो मेजरेबल असला पाहिजे, म्हणजे तुम्ही त्याला मेजर करू शकाल, तुमची जी प्रोग्रेस आहे ती तुम्ही ट्रॅक करू शकाल. आता तिसरं जे लेटर आहे, तिसरं जे अक्षर आहे ते म्हणजे ए, म्हणजेच अचिवेबल. आता होतं काय मित्रांनो, एखादं नवीन वर्ष सुरू होतं किंवा नवीन महिना सुरू होतोय किंवा काहीतरी तुमचं ऑकेजन येतं आहे जिथं तुम्ही तुम्हाला वाटतं की चला आता मी काहीतरी गोल सेट करतो, काहीतरी करून दाखवतो, आणि तुम्ही मग हवेत काही पण बोलून जाता. तुम्हीच नाही, मी सुद्धा असे खूप वेळा केलेलं आहे की हवेत काही पण बोलून जातो की मला या महिन्यात हे करून दाखवायचं आहे. पण मी हा विचार नाही केला किंवा आपण हा विचार नाही करत की तो गोल अचिवेबल आहे की नाही, तो गोल मिळवणं शक्य आहे की नाही हे पण महत्त्वाचं आहे. आपण काही हवेत बोलून जातो आणि त्यामुळे आपले गोल्स अचीव होत नाही. सो गोल सेट करताना असा सेट करा की जो अचिवेबल असला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपलं वजन कमी करायचंच एक्झाम्पल आहे तेच घेऊया. समजा तुम्हाला वाटलं की आता एक गोल सेट करतो, माझं वजन लय वाढलं आहे, आता मी काय म्हणतो की पुढचे तीन महिने त्यांना मला पन्नास किलो वजन कमी करायचं. एक एक्झाम्पल आहे, असं होत नाही, बट समजा पुढच्या तीन महिन्यात मला पन्नास किलो वजन कमी करायचं आहे. आता मित्रांनो हा गोल अचीव करणं एकतर आपण म्हणू शकतो इम्पॉसिबल किंवा आपण म्हणू शकतो की खूप अवघड आहे. आणि तुम्हाला माहिती आहे अवघड गोष्टी करणं माणसाचा जो स्वभाव आहे तो नाही आहे. अवघड गोष्टी आप अवघड गोष्टींकडे आपण जात नाही. सो त्यासाठी जो काही गोल तुम्ही सेट करणार आहात, जे को तुमचं ध्येय तुम्ही सेट करणार आहात ते अचिवेबल असलं पाहिजे, एक रिअलिस्टिक असलं पाहिजे. पुढचं जे अक्षर आहे मित्रांनो ते म्हणजे आर, म्हणजेच रिलेव्हंट. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी मोठं स्वप्न असतं. गोल्स तर त्याचा छोटा पार्ट्स असतात, पण आपलं काहीतरी मोठं स्वप्न असतं की मला दहा वर्षानंतर, वीस वर्षानंतर किंवा जेव्हा मी ह्या वयाचा होईल तेव्हा मला हे पाहिजे ते पाहिजे, असं काहीतरी प्रत्येकाचं स्वप्न असतं. त्या स्वप्नाशी रिलेटेड जर गोल असेल ना तर तो अचीव करणं, तो मिळवणं खूप जास्त सोपं जातं. का? समजा तुम्हाला इंजिनियर बनायचं आहे आणि तुम्ही गोल सेट केला की मी मेडिकलचा अभ्यास करेल पुढच्या एक महिन्यात. मेडिकल आणि इंजिनियर कुठंच मिळतच होतं नाही आहे. सो होतं काय मित्रांनो, आपण तो गोल सोडून देतो. तो असा गोल सेट करा जो तुमच्या जे लाँग टर्म विजन आहे, जे तुमचं मोठं स्वप्न आहे त्याच्याशी रिलेटेड असेल. सो फॉर एक्झाम्पल वजन कमी करण्याचं आहे, समजा तुम्हाला जगातला सर्वात फिटेस्ट माणूस बनायचं आहे, तर वजन कमी करणे किंवा फिट बनणे, हेल्थी बनणे हा गोल तुमच्यासाठी रिलेव्हंट आहे. आता मित्रांनो शेवटचं जे अक्षर आहे ते म्हणजे टी. आता टी म्हणजे टाईम बाउंड. टाईम बाउंडचा अर्थ काय होतो मित्रांनो, एक एक्झाम्पल देऊन सांगतो. तुमच्या कॉलेजमध्ये, तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला एक असाइनमेंट दिली जाते आणि जर सर तुम्हाला म्हटले, जे टीचर आहे जे तुम्हाला म्हटले की तुम्हाला जेव्हा द्यायची तेव्हा द्या, मग आपण काय करतो, कंटाळावाना करतो. आपण म्हणतो चल उद्या करू, परवा करू, ठीक आहे जेव्हा मागतील तेव्हा करू, असं होतं बरोबर. पण जर सर म्हटले की मला उद्याच्या उद्या ही असाइनमेंट पूर्ण पाहिजे, तर आपण रात्रभर जागून काही करून ती असाइनमेंट पूर्ण करतो. सो इथं आपल्या लक्षात काय येतं, जेव्हा आपल्याकडे एखादा टाईम असतो ना तेव्हा आपण त्या टाईमामध्ये ते अचीव करण्यासाठी काहीही करतो. सो तसंच जेव्हा एखादा गोल सेट करतात त्याला एक टाईम द्या आणि हा टाईम रिअलिस्टिक असला पाहिजे. असं नाही की मला एक दिवसात दहा किलो वजन कमी करायचं आहे, असं नाही. मला तीन महिन्यात दहा किलो वजन कमी करायचं आहे. इथं टाईम पण आहे, स्पेसिफिक पण आहे, मेजर पण करू शकता आणि तुमच्या जो फिटनेसचं जे स्वप्न असेल तुमचं त्याच्याशी रिलेव्हंट पण आहे. सो असा गोल सेट करा. गोल सेट करताना हे पाच अक्षरं नक्की लक्षात ठेवा, S M A R T म्हणजेच स्पेसिफिक, मेजरेबल, अचिवेबल, रिलेव्हंट आणि टाईम बाउंड. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे लोकांनाही कळेल, बाकीच्यांनाही कळेल की गोल सेट करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला टेकबद्दल, बुक्सबद्दल आणि असेच खूप सारे व्हिडिओज ज्याच्यातून तुम्ही खूप काही गोष्टी शिकणार आहात.